महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा कोल्हापूर यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवार दिनांक तेरा मा जून दोन हजार पंचवीस रोजी धरणे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे. जो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामुळं गोरगरिबांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा बंद पडायची शक्यता आहे आणि शासनाला याचा विरोध करून कोर्टातनं सुद्धा स्टे त्या विषयावर आणलेला आहे. तरीसुद्धा आमचा बदली ह्या विषयाला कोणताही विरोध नाही. जुन्या पद्धतीनं बदली राबवली तर आमचं स्वागतच आहे, परंतु या बदली प्रक्रियेमध्ये ही संच मान्यता बदली प्रक्रियेच्या आडून ही संच मान्यता राबवून बहुतांशी ही संच मान्यता कोर्टाच्या स्टेला न जुमानता कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करून ही राज्य शासन राबवत आहे आणि त्यामुळं अनेक शिक्षक, जवळपास राज्यातील पंचवीस हजार शिक्षक अतिरिक्त होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. त्या विरोधात आपण जिल्हा परिषदेसमोर हे आंदोलन करत आहोत.